बरं, आज वडगावमधून एक आम्ही शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ इथं महानगरपालिकेमध्ये आणलं होतं. तर विषय असा होता की मागच्या वर्षी जवळपास आमच्या वडगावला तीन तळी, जनावरं सोडण्यासाठी तीन तळी जी आहेत, त्या तीन तळ्यांचं सुशोभीकरणाचं काम आता गव्हर्नमेंटच्या मार्फत सुरू आहे. चांगली गोष्ट आहे, परंतु त्याचबरोबर आजपर्यंत त्या तळ्यांचा वापर आमचे शेतकरी लोक आपल्या जनावरांना पिण्या पाणी पिण्यासाठी, त्याचबरोबर जनावरं धुण्यासाठी आणि ह्या पद्धतीने आमचे शेतकरी लोक त्याचा वापर तिन्ही तळ्यांचा करत होते. तर आता अलीकडेच एक तळ्याचं काम सुशोभीकरणाचं पूर्ण झालेलं आहे. त्या टँकला बाजूनं सरा सराउंडिंग त्याला कट्टा घातलेला आहे आणि फिनिशिंग केलेलं आहे. चांगली गोष्ट आहे, त्याच्याबद्दल आमचं काही दुमत नाही. परंतु शेतकऱ्यांच्यासाठी एक हक्काचं तळं, जेणेकरून म्हशा व्यवस्थित तिथं तळ्यामध्ये जाव्या आणि तिथून व्यवस्थितरित्या त्या म्हशांना पोहता यावं किंवा शेतकऱ्यांना आमच्या त्या म्हशांना धुता यावं. पंचवीस पंचवीस तीस तीस फूट खोल खोल जर डिगिंग जर केले तर म्हशांच्यासाठी ते उपयोगाचं नाही किंवा म्हशी धुणाऱ्या शेतकऱ्यांच्यासाठी उपयोगाचं ठरणार नाही. तर त्याच्यासाठी आम्ही आज क- अ, कमिशनर मॅडमना आमचे सहकारी माजी नगरसेवक अ, मनोहर हलगेकर, त्याचबरोबर आमचे विद्यमान नगरसेवक अ, यांच्या वतीनं कमिशनर मॅडमना एक निवेदन देण्यासाठी आलो होतो. न्या- मॅडमनी सकारात्मक आम्हाला उत्तर दिलेलं आहे. ताबडतोब लवकरात लवकर व्हिजिट करून आणि तुमची जी काही समस्या आहे लवकरात लवकर सॉल्व्ह करतो या पद्धतीनं मॅडमने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.